नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी परत एक नवीन शासन निर्णय राज्य शासनाच्या मार्फत घेण्यात आलेला आहे. या शासन निर्णयामध्ये विविध समित्या स्थापित करण्यात आलेल्या आहेत. अर्ज करण्यासाठी नवीन पोर्टलसुद्धा या ठिकाणी दिले जाणार आहे. या संदर्भाचा सुद्धा उल्लेख या निर्णयामध्ये करण्यात आलेला आहे. पूर्ण डिटेल्ड माहिती या ठिकाणी आपण समजावून घेऊया. आता तुमचे सर्व अडचणी या शासन निर्णयाच्या माध्यमातून दूर होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी विविध समित्या गठीत करण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांच्या निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबविण्यात शासन निर्णय दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस अन्वये मान्यता देण्यात आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीच्या अनुषंगाने शासन निर्णय दिनांक अकरा सात दोन हजार चोवीस अन्वये विविध समित्या गठीत करण्यात आल्या होत्या. सदर योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीच्या अनुषंगाने सदर शासन निर्णय अधिक्रमित करून सुधारित विविध सचिवस्तरीय समित्या गठीत करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन आहे. शासन निर्णय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीच्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णय अधिक्रमित करून खालीलप्रमाणे सुधारित सचिवस्तरीय समित्या गठीत करण्यात येत आहे. इथे सगळ्यांनी लक्ष द्यावे. लाभार्थी नोंदणी पोर्टल समिती, अपर मुख्य सचिव ऊर्जा विभाग मंत्रालय मुंबई हे या समितीचे अध्यक्ष असणार आहे. प्रधान सचिव माहिती व तंत्रज्ञान विभाग मंत्रालय मुंबई सदस्य, सचिव महिला व बाल विकास विभाग मंत्रालय मुंबई सदस्य सचिव. समितीची कार्यकक्षा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अपेक्षित लाभार्थ्यांची संख्या विचारात घेऊन कालबद्ध पद्धतीने त्यांच्या नोंदणीसाठी योजनेचे पोर्टल तयार करणे, सदर पोर्टल गो लाईव्ह करणे, योजनेच्या पोर्टलच्या वापरासंदर्भात भविष्यात येणाऱ्या अडीअडचणीचे निराकरण करणे हे या समितीचे कार्य असणार आहेत.
आता लाभार्थी निश्चित करण्याची जी समिती आहे त्यामध्ये अध्यक्ष आणि सदस्य व सदस्य सचिव बघूया. प्रधान सचिव नगर विकास विभाग मंत्रालय मुंबई हे या समितीचे अध्यक्ष असणार आहेत. प्रधान सचिव माहिती व तंत्रज्ञान विभाग मंत्रालय मुंबई हे सदस्य. प्रधान सचिव ग्राम विकास व गा पंचायत राज विभाग मंत्रालय मुंबई सदस्य. सचिव महिला व बाल विकास विभाग मंत्रालय मुंबई सदस्य सचिव. समितीची कार्यकक्षा केंद्र अथवा राज्य शासनाच्या विविध योजनांच्या लाभार्थीची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये नोंदणी करण्यासाठी गाव पातळीवर युनिक लिस्ट उपलब्ध करून देणे. ज्या महिला राज्य शासनाच्या कोणत्याच योजनेच्या लाभार्थी नाहीत त्यांची नव्याने स्वतंत्रपणे नोंदणी झाल्यानंतर त्यांच्या याद्या तयार करण्याची पद्धत ठरविणे. कार्य क्रमांक तीन, उपरोक्तप्रमाणे दोन्ही प्रकारे तयार होणाऱ्या याद्यांतील पात्र लाभार्थ्यांना लाभ देण्याकरिताची पद्धती निश्चित करणे. आता बघूया क लाभ अदायगी प्रणाली समिती. अपर मुख्य सचिव वित्त विभाग मंत्रालय मुंबई अध्यक्ष. सचिव लेखा व कोषागार मंत्रालय मुंबई सदस्य. संचालक लेखा आणि कोषागार सदस्य सचिव. या समितीची कार्यकक्षा असणार आहे. नंबर एक, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत उपरोक्त प्रमाणे पात्र प्रत्येक महिलेला तिच्या आधार लिंक केलेल्या स्वतःच्या सक्षम बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरण डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पद्धतीने सदर योजनेचा लाभ जलद गतीने देण्यासाठी कार्यप्रणाली निश्चित करणे हे मुख्य काम या समितीचं असणार आहे. कार्य क्रमांक दोन, आवश्यक त्या ठिकाणी संबंधित बँक अथवा post payment bank, National Payments Corporation of India आदी यंत्रणांशी समन्वय साधून लाभ अदायगी अदायगीमध्ये सुसूत्रता व गती आणणे. नंबर तीन, या संदर्भात भविष्यात येणाऱ्या अडीअडचणीचे निराकरण करणे. उपरोक्तप्रमाणे गठीत तिन्ही समित्या मुख्य सचिव यांना दैनंदिन अहवाल माहिती सादर करतील. ठीक आहे, इथे बघू शकता आपण सुजाता सौनिक मुख्य सचिव महाराष्ट्र शासन यांची डिजिटली साईन झालेली आहे. जे ओपन होणार आहे हे येणाऱ्या सात दिवसामध्ये ओपन होऊ शकते. नवीन अपडेट जाणण्यासाठी आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रांसोबत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.